मित्र अजितदादा
बघितलं का असं?
मित्र अजितदादा केसरी उरुळी देवाच्या मैदानात पक्षा आणि हरण्या या गाडीने एक नंबर केला आणि पक्षाचे छोटे मालक पोलीस हवालदार साहेब शंतनू सर आहेत आणि त्यांच्या बहीणही आहेत ताई.
खाली धर जरा. खाली पकड.
नमस्ते दादा.
नमस्कार नमस्कार.
आज परत बऱ्याच दिवसात थोडासा वेळ काढून तुम्ही मैदानात आलाय.
हो, पक्षाचं मैदान म्हणल्यावर पक्षा म्हणतो सुट्टी काढा, त्याच्यामुळे पक्षाने सुट्टी काढ म्हणलं की यावं लागतंय.
हा, आणि आज तुमच्या बहीण ताईंना बी घेऊन आलाय बरोबर.
हा, ही आमची लहान बहीण रोहिणी.
हा,
आम्हाला सगळ्यांना आता पक्षाने वेड लावले.
ताई कुठून आल्यात?
ताई इथं पुण्यातच राहते.
इथंच राहतात, त्यामुळे तुम्ही म्हणजे कधी सकाळपासून होता का दुपारी आला तुम्ही?
हो. नाही, फायनलला आली डायरेक्ट.
फायनल आले तुम्ही?
मुलं आली होती सकाळी, आम्ही सकाळीच आलो होतो.
हा,
गटापासून आम्ही इथंच आहे.
होय ना. बघा, म्हणजे आज तुमचं सोबत आपण पाहिजे ताई घरची म्हणजे बहीण जरी असली तरी आपल्यासाठी लक्ष्मी असते.
नानासाहेब आले.
ते लक्ष्मीने मैदानात पाय ठेवला आणि आपल्याला एक नंबरचा बक्षीस मिळालं.
होय होय, मान मिळाला.
ना ना काय सांगाल याविषयी?
काय नाही, आज एक नंबर केला, आनंद आहे.
हा,
मोठ्या मैदानात एक नंबर करणं म्हणजे आमच्यासाठी खूप मोठं.
नाही पण मोठ्या मैदानात पण आमचा विषय काय चालला होता की ताईंचं पाऊ पाय गुण.
नाही, तिचं पायगुणच लक्ष्मीच्या रूपाने ती आली आणि आज एक नंबर झाला असं तिला मगाशीच मी
हा, काय का
आज नाना, आज एका विचाराने तुम्ही तिघ
म्हणलं.
ठीक आहे भाऊ.
पण आज अजितदादा केसरी मैदानावरती तिघ पण आज आलाय, काय सांगचाल?
हा, मी मोठा आहे. हा, काय नाही, मी मोठा आहे, हा दोन नंबरचा आहे, तीन नंबरचा आहे आणि योगायोगाने आल्याच मैदानात. असं तर कधी योग येत नाही, पण आले आणि एक नंबर झाला, यात खूप आनंद आहे.
तो बी येत नाही आणि का बऱ्याच वेळा काय होतंय, तुम्ही एक नंबर करताय आणि आम्ही तिकडून सिरियलने जेव्हा मुलाखत घेत येतो तोवर तुम्ही गायब.
असं ते आता ती सेवा आमचं नशीब म्हणायचं आम्ही की आमची मुलाखतच कोण घ्याय नाही.
नाही, आजपर्यंत नाना सरासरी पक्षाचं किती गुलाल झालं? कारण की सतत सारखा पक्षाचं
वर्षात झाले की एक पंचवीस गुलाल झाले फायनल.
आज कारण की बरेच पक्षाच्या ते चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी म्हणलं की तांदळवाडीकरांचा पक्ष म्हणलं जातं. आज चाहत्यांना काय सांगू इच्छित आहे तुम्ही?
काय नाही, तांदळवाडी बारामतीचं नाव होतं ह्याच्यातच आनंद आहे, बाकी काय नाही. आमच्या अपेक्षाच नाही काय, ते गावाचं नाव निघतंय महाराष्ट्रात, बस एवढीच अपेक्षा.
थोडस मैदानाकडे वळा ना. हरण्या आणि पक्ष ही जोडी पळवायचा निर्णय कोणी घेतला?
हे अमर अमर शेठ जाधव सोनगाव आटील ड्रायव्हर तामखाडा त्यांनी आहे का नाही पायरा आहे का नाही केला होता, पण त्यांनी सांगितलं की बाबा मातीच्या मैदानाला ही गाडी चांगली पळेल, त्यानुसार त्यानुसार आहे का नाही चालवली गाडी, पळवली आणि त्याचा रिझल्ट आज आपण बघतो, एक नंबर झाला.
हा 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 बर. हा, आणि कसं आहे अमरचं नियोजन आणि ह्या बा सगळं बार बाकीच्या टीमचं हे पण म्हणलं की ते हमखास
हां, नाही,
चला,
यश हमखास आहे.
काय झालंय की मनमोकळेपणाने अमर शेटने सांगितले आम्हाला, मनमोकळेपणाने पायरा केला ना तर शंभर टक्के यश आहे. आणि त्यांच्या टीमचं सुद्धा आम्हाला आहे का ना योगदान भरपूर आहे.
आणि तुम्हीच काय सगळ्या टीमचं काय माणसं जोडायचं काम. आता आज आजचा विचार करा, आम्ही नेहमी वरती बसलेला, आज तुमच्या बरोबर आम्ही फायनल साठी खाली चालत आलो, चला गाडी सोडायची आपली म्हणून.
बर, हे पक्षाचं प्रेम तुमचं, आमच्यावरचं प्रेम, बस बाकी काय.
नाही, आज मैदान कसं वाटलं? अजितदादा केसरी देवाच्या उरुळी मैदान कसं वाटलं?
नियोजन आयोजन.
रास्त मैदान झालं, आयोजकांनी बी आहे का नाही चांगलं मैदान घेतलं, निर्णय सगळे योग्य दिले, त्यामुळे आयोजकाचं आम्ही मनापासून आभार मानतो की त्यांनी निर्णय एकही चुकीचा दिला नाही आणि अशीच मैदानं सगळीकडली व्हावीत हीच अपेक्षा.
हा, तर मित्रांनो, पोलीस क्षेत्रातून आज शर्यती क्षेत्राकडे कसं नानांचं बंधुराज काय कसं पाहताय कडे?
मला खरं तर म्हणजे म- ही क्षेत्रातली म्हणजे माहिती पण नव्हती आणि आवड पण नव्हती, पण अं, घरचा बैल आहे आणि घरचा बैल एवढा भारी पळतोय तर मग आवड कसं काय लागणार नाही, नाही का?
हा,
<laughs> तर त्याच्यामुळे ही आवड आणि त्याच्यामुळे आम्ही मैदान असलं की सुट्टी कुठल्याही ह्याच्यातनं काढतो आणि मैदानाला हजर राहतो. आता
ताई, तुम्ही पहिल्याच मैदानात आला का?
नाही नाही
येत आहे अधून मधून आणि शर्यत तर घरून बघताय. हा? काय सांगाल आमच्या पक्षाविषयी, टीम विषयी काय सांगाल?
खूप
किंवा इथं शर्यत मैदानात आल्यानंतर तो वातावरण काय सांगाल तुम्ही?
चांगलं मस्त
थोडस आपण नियोजन करता किंवा अमर शेठ नमस्कार.
नमस्ते.
हातला पाहिजे
तुमचं नियोजन म्हणलं की परफेक्ट नियोजन असतंय, बरोबर आहे? आणि त्याचा रिझल्ट प्रत्येक वेळेस दिसतोच आम्हाला. हा, कसं आहे, तुम्ही शांत संयमी बोलून काय दाखवत नाही, पण तुमच्या कृत्यातून त्या गोष्टी दिसतात आम्हाला.
कृत्यातूनच करायचं असतं, बोलून काय नाही, बोलून काय नाही होत. बोलून माणसाची मनं दुखवतात.
बोलून काय दाखवत नाही.
हा
आपलं करून दाखवायचं, जे पण काय आहे ते करून दाखवायचं.
कारण की मागल्या दोन दिवसात अकलूजच्या मैदानात बी एक नंबर केला, आज बी एक नंबर केला, काय
हा, अकलूजच्या मैदानात चिक्याने एक नंबर केला, आज पक्षाने एक नंबर केला.
पक्षाने बी एक नंबर.
हा,
तर आज गाडी कोणी आणली?
गाडी नितीन ड्रायव्हरने आणली.
हा.
आमचा ड्रायव्हर जरा मुंबईला गेलतं आणि तो मोरदरीचा बैल नितीन ड्रायव्हरला चांगला पळतो.
हा तिन्ही फेरं त्यांनी सांगितलं.
हा, तिन्ही फेरे त्यांनीच आणली.
आणि ते बी महत्वाचं आता मी बघितलं, आटील ड्रायव्हर फायनलच्या वेळेस स्वतः स्वतः ते छकडं उचलायला होते. म्हणजे कसं असतंय, आपण जर हिंद केसरी ड्रायव्हर असलं तरी तिथं मदत करणे किंवा जे पेडल ते कार्य करणं <laughs> याला महत्व
या क्षेत्रात छकडं उचलण्याला जास्त किंमत आहे.
आहे.
छकडा जो उचलेल त्याच्या घरी लक्ष्मी शंभर टक्के येईल, गुलाल शंभर टक्के त्याच्या घरी येणारच.
बरोबर.
असं आहे.
होय ना?
हा,
बर, आता काय थोडासा उशीर झाला, आपल्याला बैल बी भरायचा आहे, परंतु हा सिलसिला आहे ना, हा असाच कायम राहावा आणि कायम तुम्ही तुमच्या बरोबर आम्ही गुलालात राहू, ही तर एक तो आमची जसं कायम सदिच्छा असेल.
नाना
आणि आपण इथंच थांबूया.
शंभर टक्के नानाच्या नावासाठी शंभर टक्के लास्टपर्यंत आम्ही नानासोबतच राहू.
आजच्याच धन्यवाद आणि शुभेच्छा.
पळत आला शिमेला, आज बी पक्षासाठी खालनं पळत आला.
पण
काय असं डोक्यात नियोजन केलं की सहज गुलालात राहायचं?
आता कसं आहे, आणि बैल असताना आपली बैलावर जीव आहे. या पक्ष्या म्हणा, चिक्या म्हणा, अशी बैल पळणारी आहेत आपली. आता आपल्या दावणीचीच म्हणायचे, पक्ष्या बी आपलाच आहे, त्यामुळं आपलं ती बैल पळायला आम्हाला समाधान वाटतं.
हा,
बैल राहिला तरी.
एवढं नियोजन कसं काय तुम्ही करताय?
नियोजन आमचं मित्र आहे अमर जाधव सोनगाव, आणि आमची टीम आम्ही पोरं, नाना आहे, हे आमचं सोनगावचं गणेश आहे, साठेची पोरं आहे ती आमची.
हा हा
हे आम्ही सगळी मिळून आम्ही आपलं नियोजन करतो सगळी पायऱ्याचं.
आम्हाला तुम्ही सकाळपासून दिसला नाही अगोदर.
मी मुंबईला गेलो तुम्ही मग मी इथं आलो दोन वाजता,
बर, किती वाजता आला? हा, म्हणजे परत सेमीलाच आला डायरेक्ट.
शेमीला आलो.
नाही, आज बऱ्याचशा चांगल्या बैलगाडी मालकांना पैरं भेटत नाही. तुम्ही एवढं कसं काय आज ह्या मैदानावर ही गाडी आणली पाहिजे, ह्याचा पायरा केला पाहिजे, हे नियोजन कसं काय तुमच्या डोक्यात गेलं?
आता कसं होतं, बैल कुठला बैल कसा पळतो त्याच्यावर आम्ही नियोजन करतो. बाबा हे कुठल्या रानाला बैल कुठं कशी पळतेली, बाबा सुईचा कुठला खांदा, ती ती असं डोकं लावून आम्ही गाड्या पळावतो बरोबर. मग
ह्यात संयमाचं डोकं जास्त.
आणि संयमच महत्त्वाचा आहे. कसं हारजीत आहे, रोज खेळ आहे, आणि कसं आहे, लय हुरळून बी जायचं नाही या गोष्टीला. आपलं फक्त प्रयत्न करत राहायचा की बाबा चांगल्या म्हणजे चांगल्या ह्याच्यातनं आपण प्रयत्न करायचा की बाबा ह्यो बैल पळल की ही अशी आवत पळल, ही गाडी पळल, आपला प्रयत्न करायचा बाबा असंच
त्या दिवशी आम्हाला चिक्याच्या मुलाखत तुम्ही सापडला नाही, तर आमचं तिथं काय म्हणणं होतं की तुमच्याकडे आला तर की चिक्याचं दुसरा का तिसरा गोलाल झाला लगेच.
नाही. तिथं चिक्क्याचा आमचा तसा ओरिजिनल दुसरा गुलाल, दोन वेळा मार खाल्ला.
हां,
म्हणजे असं थोडं फसलं, थोडं नॉर्मल. मग आता म्हणलं चला असू द्या, परत होतच ते चालूच असतं ते.
नाही ते उन्नीस बोट होत राहतं, पण नक्की तुमच्या नियोजनात
आपला पक्ष चौऱ्याऐंशी
नाही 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 आम्ही तसं नियोजन करताना आपलं व्यवस्थित करतो बाबा, पैरं म्हणा किती जिथली तिथं, आणि डोकं लावतो आम्ही.
असलं की त्या सिलसिला चालू होतोय.
पक्षाचा जसा तुमच्या नियोजनात आला तसा सतत गुलाला.
पक्ष सतत म्हणजे जसं आता म्हणजे जसं म्हणजे मी अमर आम्ही डोकं लावले नानापर्यंत की तसं आता बरंच गुलाल आमच्याकडून घडलं ते की चांगलंच गुलाल झालं ते, फेल नाही गेलं अजून.
हा, आज गाडी कसं काय पळली?
गाडी चांगलीच पळाली आज, म्हणजे शिडाला शीड लागल्यामुळं गाडी चांगली पळाली, काय अडचण नाही. गट सेमी फायनलपर्यंत चांगलीच पळाली.
बरेच
महत्वाचं आहे की शिडार सील लागणं.
हां, शिडाला शीड लागली आणि निबार खांद्याची दोन्ही बैल लागली, त्यामुळं गाडी चांगली पळाली.
बरेचशी ड्रायव्हर मालक लोकांचं म्हणणं आलं की थोडासा ढाळा असल्यामुळे जर
थोडा हाय नॉर्मल ढाळ, पण ती जातोय खपून, नाही का अडचण.
मैदानाविषयी काय सांगू,
मैदान चांगलं झालं, काहीच अडचण नाही, सगळं सगळं चांगलं, त्यांचं खूप आभार आहे.
आयोजकांचं चालतंय. येणाऱ्या काळात असं तुम्ही सतत गुलालात राहावा हीच अपेक्षा ठेवतो.
Thank you, आभार आहे, धन्यवाद.